विषय सुरू होतो एकोणीसशे नव्वदपासून. त्यावेळी जागतिक स्तरावरती नैसर्गिक आपत्तीबद्दल जोरदार चर्चा सुरू होती. देशातही विविध भागात मोठ्या नैसर्गिक आपत्ती जसं की पूर, भूकंप, दुष्काळ, चक्रीवादळ यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागलं होतं आणि त्यामुळे या नैसर्गिक आपत्तीतून बचाव आणि आपत्ती निवारणासाठी एक विशेष कृती दल स्थापन करण्यात आलं. पण त्यासोबतच एक विशेष निधीसुद्धा या अंतर्गत तयार करण्यात आला आणि त्यातून आपत्तीबाधित नागरिकांना हा निधी मदत स्वरूपात वितरित करण्यात येऊ लागला. त्यालाच इंग्रजीत नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फंड आणि मराठीत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अर्थात एन डी आर एफ असं म्हणलं जातं. तर यातून नैसर्गिक आपत्तीसाठी निधी देण्याचा अधिकार हा अर्थात केंद्र सरकारला आहे. याचं व्यवस्थापन गृह मंत्रालय करत असतं. पण आत्ता काही गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. हा निधी देताना काही निकष हे ठरवलेले असतात, त्यानुसार ही मदत दिली जाते. नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या या सर्व नुकसानीसाठी शेतकऱ्यांना शेती पिकं, शेतजमीन, पशुधन, घर, एखाद्याचा मृत्यू होणं अशा विविध हानींसाठी मदत ही दिली जाते. अर्थात त्यामध्ये विविध निकष आणि अटी शर्ती या घातलेल्या असतात. परंतु या दरात आणि निकषात मागील पाच ते सात वर्षांपासून आपल्याकडे वाढ करण्यात आलेली नाही आहे असं या क्षेत्रातील अभ्यासक सांगतात.